नमस्कार मित्रांनो, अखेर नोंदणी आणि मुद्रांक विभाग गट ड भरतीचं हॉल तिकीट आलेलं आहे. डाउनलोड केलं नसेल तर कसं करायचं ते पण आपण सांगणार आहोत. परंतु दुःखद गोष्ट ही आहे की काही जणांनी सेंटर एक दिलं होतं, आलं खूप दूर दूर आलेलं आहे. तर त्याच्याबाबत आपल्याला काय करता येईल ते सुद्धा आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण सकाळपासून मित्रांनो IBPSला पण कॉल करून करून या ठिकाणी त्यांना सांगितलेलं होतं की बाबा आज तरी हॉल तिकीट तुम्ही द्या, कमीत कमी 6-7 दिवस येणं अपेक्षित आहे. तसंच या ठिकाणी आपण नोंदणी आणि मुद्रांक विभागाला IBPS या ठिकाणी थोडंसं ॲरोगंट उत्तर देत होतं, त्यामुळे आपण नोंदणी आणि मुद्रांक विभागाला सुद्धा या ठिकाणी कॉल केलेला आहे. ते पण दोन्ही व्हिडिओ मी आपल्या यूट्यूबला टाकलेले आहेत. आता मित्रांनो त्याबाबत करायचं काय ते आपण या ठिकाणी बोलणार आहोत, ठीक आहे. कारण प्रत्येक वेळी त्यांचं एकच असतं की सेंटर आपण देतो पुणे, येतं नागपूर, येतं या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर किंवा येतं वेगळं सोलापूर, कोल्हापूर, कोणतं तरी वेगळं सेंटर या ठिकाणी येतं. त्यामुळे विद्यार्थ्यांचे खूप या ठिकाणी हाल होतात. मग ह्याला नेमकं जबाबदार कोण आहे, का आहे, काय तोडगा काढता येईल ते सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. या व्हिडिओच्या खाली तुम्ही सुद्धा सांगा की तुमचं हॉल तिकीट नेमकं आलेलं आहे, परंतु कोणत्या ठिकाणी आलं. कारण आता बघा विद्यार्थ्यांच्या या ठिकाणी कमेंटवर कमेंट आपल्या व्हिडिओच्या खाली, मी आताच एक व्हिडिओ टाकला होता दुपारी नोंदणी मुद्रांकला कॉल केलेला, तर त्यांनी या ठिकाणी जर आपण बघितलं तर विद्यार्थ्यांच्या कमेंट जर या ठिकाणी बघितलं व्हॉट्सअपवर कॉलवर तर वेगळंच आहे, ठीक आहे. परंतु यूट्यूबच्या खाली सुद्धा या ठिकाणी कमेंट जर बघितलं तर सेंटर टाकलं होतं एक, आलं वेगळं. सर मी अहिल्यानगर, संभाजीनगर हे या ठिकाणी सेंटर आणि पुणे हे सेंटर निवडलं होतं, पण यांना मुंबई पवई सेंटर टाकलेलं आहे. बघितलं का, म्हणजे हे जे काय करामत आहे, मग याला जबाबदार कोण आहे? विद्यार्थ्यांची मानसिक किंवा आर्थिक जी या ठिकाणी आता तानातान होणार आहे. एक तर तुम्ही हजार हजार रुपये पैसे घेता, ठीक आहे, 900 900 हजार हजार रुपये पैसे घेता आणि विद्यार्थ्यांनी जे ऑप्शन दिलेले आहेत त्याच्या व्यतिरिक्तच तुम्हाला या ठिकाणी सेंटर द्यायचा अधिकार दिला कोणी, ठीक आहे. मग यासाठी काय करता येईल ते सुद्धा आपण या ठिकाणी बघूया. तत्पूर्वी तुम्ही काय करायचं आहे, व्हिडिओच्या खाली काय करायचं मित्रांनो, कुठं सेंटर दिलेलं होतं आणि आलंय कुठं हे काय करायचं, जास्तीत जास्त तुमचं जे पण रिअल आहे ते या ठिकाणी तुम्ही काय करायचं सांगायचं आहे. भरपूर विद्यार्थ्यांच्या ठिकाणी बघा मुंबई आलं आहे, सातारा सिलेक्ट केलं होतं वगैरे वगैरे या ठिकाणी विद्यार्थ्यांची जे आहे मुंबई पवई आलेलं आहे, ओके. असं वेगवेगळ्या ठिकाणी या ठिकाणी विद्यार्थ्यांचं काय केलेलं आहे मित्रांनो, या ठिकाणी प्रॉब्लेम्स होत आहेत. त्यांची लांब लांब सेंटर आलेले आहेत, त्यांनी काय करायचं ते सांगतो. तत्पूर्वी ज्या विद्यार्थ्यांनी अजून हॉल तिकीट डाउनलोड केलं नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय, त्या लिंकवर क्लिक केलं की तुम्हाला या ठिकाणी हे पेज ओपन होईल मित्रांनो. नोंदणी मुद्रांकचा या ठिकाणी logo, recruitment of peon group D भरती आणि आपल्याला 8 जुलैपर्यंत या ठिकाणी हॉल तिकीट डाउनलोड करायचं असं दिसून येईल. या ठिकाणी मग आपण बघितलं तर रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, तुमचा पासवर्ड म्हणून या ठिकाणी तुमची जन्मतारीख टाकायची आहे, हा कॅप्चा टाकायचा आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, लॉग इन करायचं आहे. तुम्हाला तुमचं हॉल तिकीट या ठिकाणी डाउनलोड होऊन जाईल. ज्यांचं सेंटर लांब लांब आलेलं आहे प्रत्येकाने आपला अधिकार आहे मित्रांनो. आपण काय इथं म्हणजे या ठिकाणी गुलामी नाही कोणाची करत किंवा आपण या ठिकाणी चोर नाही आहोत. आपण भारताचे महाराष्ट्राचे या ठिकाणी नागरिक आहोत आणि आपल्याला अधिकार आहे. आपण 1000 रुपये यांना फी दिलेली आहे की बाबा आम्हाला कोणताही टेन्शन न होता कोणताही या ठिकाणी आमचं ताणतणाव न होता आमची परीक्षा व्यवस्थित कंडक्ट झाली पाहिजे. यासाठी आपण ह्या प्रायव्हेट कंपन्यांना, आपल्या महाराष्ट्र शासनाने काय केलं, या प्रायव्हेट कंपन्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. ठीक आहे, तसं तर महाराष्ट्र शासनाने जर भरती राबवली तर 100 रुपये 200 रुपयामध्ये आपली ती भरती करू शकतो, स्टाफ सिलेक्शनसारखे वगैरे वगैरे. परंतु आपण हजार हजार रुपये दिलेला आहे एवढ्यासाठी की बाबा आम्हाला कोणताही मनस्ताप न होता आमची भरती पार पडली पाहिजे. आणि ह्याला काय अधिकार आहे की जर तुम्ही पुणे सेंटर दिलं तर तुम्हाला मुंबईला टाकायचं, मुंबई दिलं तर या ठिकाणी सोलापूर टाकायचं. म्हणजे हा जो काही मनस्ताप होत आहे त्यामुळे कित्येक विद्यार्थी तर परीक्षेला जात पण नाहीत, कारण त्यांची तेवढी या ठिकाणी मानसिक तयारी पण नसते, आर्थिक पण या ठिकाणी त्यांचं नियोजन होत नाही. तर ह्यांना तुम्ही जाब विचारा, 1800222366 तर हा नंबर आहे मित्रांनो. तर त्यांना जाब विचारा की मला आता माझ्याकडे पैसे बाबा 200 रुपये आहेत आणि तुम्ही सेंटर लांबून दिल्यामुळं मला त्याला 500 लागत आहेत, तर माझ्याकडे तेवढे पैसे नाहीत, एकतर माझी एक्झामची फी रिटर्न द्या किंवा माझं काहीतरी नियोजन करा. ओके, तर त्यांना तुम्ही भरभरून या ठिकाणी कॉल करा, त्याशिवाय ही लोकं सुधारणार नाहीत. ह्यांना पण कळू द्या की बाबा जर आपण सेंटर चुकीचं दिलं तर विद्यार्थ्यांना किती मनस्ताप होत आहे. ओके, नियोजन त्यांना व्यवस्थित करता आलं पाहिजे. 1000 रुपये देतो म्हणजे तुमची जी काही टीम आहे ती टीम वाढवा, तुमच्या ज्या ठिकाणी सेंटर्स आहेत ते सेंटर वाढवा, किंवा तिथं 2 दिवस परीक्षा घ्यायची तिथं 15 दिवस घ्या, परंतु आम्हाला दिलेल्या सेंटरलाच आमची परीक्षा झाली पाहिजे. ठीक आहे, हे त्यांना भरभरून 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 काय करा मित्रांनो, कॉल करा. हा एकमेव या ठिकाणी पर्याय आहे. त्यांना तंग करा की बाबा आम्हाला आमचा मनस्ताप आम्हाला जो होतो आहे त्या मनस्तापाला केवळ आणि केवळ तुम्ही जबाबदार आहात. ठीक आहे, हे त्यांना या ठिकाणी जाणवून द्या. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ पण तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत स्टडी ग्रुपमध्ये या ठिकाणी शेअर करा, जेणेकरून या ठिकाणी त्या पण विद्यार्थ्यांना याच्याबद्दल अवेअरनेस होऊन जाईल. की आपण तर कष्ट भरपूर घेतलेला आहे. आता शेवटच्या दिवसामध्ये मोफत ज्या प्रश्नपत्रिका आपण दिलेल्या आहेत यूट्यूब चॅनलवर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची प्लेलिस्ट मी देतोय, तर त्या मोफत प्रश्नपत्रिका 12चे 12 एकदा पाहून घ्या, एक वेगळाच कॉन्फिडन्स येऊन जाईल आणि सगळे टाईप तुम्हाला जे पण तुमच्या समजा येत नसतील ते टाईप तुमचे कव्हर होऊन जातील. यामध्ये इजी पण प्रश्न दिलेत, मॉडरेट पण दिलेत आणि हार्ड लेवलचे सुद्धा दिलेले आहेत. टेलिग्राम चॅनल पण जॉईन करा, EXAMWADI Telegram channel, जेणेकरून वेगवेगळे अपडेट तुम्हाला त्या ठिकाणी भेटत राहतात. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटत असेल एक लाईक करायला विसरू नका. नवीन असेल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे अपडेट तुम्हाला भेटत राहतील. धन्यवाद.